नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे कच्च्या आंब्यांपासून मस्त असं लोणचं. तर मी घेतले आहे त्यासाठी दोन किलो आंबे. तर चला याला आपण फोडून घेऊया. दोन किलो आंब्यासाठी आपले लागणारे साहित्य बघा. मी घेतलं आहे दोनशे ग्रॅम गूळ घेतला आहे, एक वाटी गूळ घेतला आहे, हिंग घेतला आहे, मोहरी डाळ घेतली आहे, त्यानंतर दहा ते बारा लवंग आणि काळी मिरी घेतली आहे, एक छोटं सुपा वाटी मी घेतली आहे सोप, एक छोटं वाटी जिरे, एक सोप छोटं वाटी धणे आणि लाल तिखट मीठ आणि एका किलोला दोनशे ग्रॅम असं तेलाचं प्रमाण आहे, म्हणजे ही चारशे ग्रॅम तेल घेतलं आहे मी. तर चला पुढील कृतीकडे वळूया. गॅस पेटवून घेऊया. तर यात आपल्याला टाकायचे एक वाटी धणे, गॅसचा पॉवर कमी करायचा आहे, एक वाटी जिरे, एक छोटी वाटी सोप, दहा ते बारा लवंग व काळी मिरी. याला थोडे गरम करून घेऊया. मोजून तीन मिनटं लागतील. मंद आचेवर गरम करून घ्यायचे. बघा जिरे मोहरी छान तडतडायला लागले, जिरे आणि सोप. तर चला आपण गॅस बंद करून देऊया व एका भांड्यात काढून घेऊया. यात आपल्याला थोडी हलकीशी अशी मोहरीची डाळ गरम करून घ्यायची आहे. गॅस पेटवून घेऊया.
हे बघा, मोहरीची डाळ छान गरम झाली लगेच, कारण कढई आपली गरम होती. आपण गॅस बंद करून देऊया. याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. एका वाटीत काढून घेऊया मेथी, मोहरीची डाळ. यात घ्यायचे आपल्याला थोडे मेथी दाणे भाजून गॅस पेटून घेऊया. बिलकुल छोटे चम्मचनी अर्धा चम्मच आपण मेथी दाणे घेतले. एक दीड मिनटं भाजून घेऊया याला. छान मेथीचा सुगंध सुटलाय. मेथी आपली भाजून झाली आहे. गॅस बंद करून देऊया. याला पण भांड्यात काढून घेऊया. एका गॅस पेटून घेऊया. आपल्याला तेल ठेवायचे आहे गरम करायला. यात टाकूया आपण तेल. याला छान गरम होऊ द्यायचे, नंतर थंड करायचे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतलं आहे मिक्सरचं पॉट. त्यात टाकूया आपण हे भाजलेले पदार्थ, सोप, जिरे आणि धणे, मिरे आणि लवंग, मेथी दाणे. तर चला याला जाडसर अशी पावडर करून घेऊया मिक्सरमधून. हे बघा, जाडसर अशी मस्त पावडर तयार तयार झाली आहे आपली. आपला मसाला तयार झाला आहे व आपले तेल पण गरम झाले आहे. मी गॅस बंद करून देते व तेल थंड व्हायला ठेवते. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, तेल छान तापले, छान वाफ येते. याला आपल्याला पंधरा ते वीस छान कोमट होईपर्यंत ठेवायचे आहे. तर चला आपण तेल थंड व्हायला ठेवूया व पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपले आंबे फोडून झाले, मस्त असे कैऱ्यात फोडून झाले आहेत. तर चला आपण लोणच्याची तयारी करूया आता. चला, हे बघा, मी एक स्टीलचं घमेलं घेतले, त्यात आंबे टाकून घेतले. तर चला आपण पूर्ण साहित्य टाकूया. हे बघा, मी घेतली पहिले मोहरीची डाळ, यात टाकूया आपण बनवलेला मसाला. हे बघा, आपल्याला तसा अंदाज लागत नाही, म्हणून पहिली गावरानी पद्धत अशी आहे. आपली घ्यायचे, हे बघा, असे चार मुठ्ठी मीठ घ्यायचे, म्हणजे चारशे ग्रामचा अंदाज लागतो. दोनशे ग्राम पाहिजे एका किलोला. एक वाटी मीठ पूर्ण लागले. यावर टाकूया आपण घेतलेला गूळ आणि लाल तिखट आणि याला छान मिक्स करून घ्यायचे. छान असा सुगंध सुटलाय. हे बघा, आपल्याला टाकायचं आता हिंग. एक छोटा चम्मच मी हिंग टाकलाय. आपले तेल थंड झाले, यावर टाकूया आपण तेल. याला छान मिक्स करून घेऊया. चटकदार लज्जतदार लोणचं आपलं तयार झालं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यात तुम्ही थोडं हळद पण घालू शकता. मी पण थोडं घालून घेते. हे बघा, मी थोडी अशी हळद घालायची आणि कलर छान येतो. बघा किती छान कलर आला आहे आपल्या लोणच्याचा, मस्त असा सुगंध सुटलाय. तर याला आपण दहा मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे याला थोडं पाणी सुटेल. मीठ आणि गुळाचं छान पाणी होणार. मी फोडी वाढवत नाही, लगेच टाकते, म्हणजे याचा पूर्ण जो अर्क असतो तो पूर्ण आंब्याच्या याला लागतो आणि याची चव फार छान लागते. हे बघा किती छान लोणचं झालं आहे आपले.
याला झाकून ठेवूया. हे बघा, आपण लोणचे जेव्हा आंबे फोडतो मग त्यात या ज्या घुया निघतात याचाही छान उपयोग होतो. माझी आजी करायची. याला मी कुकरमध्ये दोन शिट्ट्या लावणार. अजून आहे माझ्याकडे, बी काढले आहे मी. आणि यात थोडे मीठ टाकणार चवीसाठी आणि याला दोन शिट्ट्या लावून वाफून घेणार आणि मग चाळणीत गाळून याला थोडं सुकवणार. जेव्हा आपल्याला ताप वगैरे असतो तेव्हा आपल्या तोंडाला चव नसते, कडू कडू लागतं. तर त्यासाठी थोडंसं असं सुपारी घ्यायची, सुपारीसारखं होणार हे. असं एवढं तुकडा घ्यायचा आणि खायचं. जिभेला फार छान चव येते आणि यावर जर पाणी पिलं तर खूप गोड लागतं. चला पुढील कृतीकडे आपल्या वळूया. हे बघा, दोन तास झाले आपल्या लोणच्याला, मस्त असं मुरलं आहे, गूळ पण छान मुरून गेला यात आणि छान असा रस्सा सुटला आहे, कलर पण छान आला आहे. तर हे बघा, मस्त असा कलर आला आहे. आता हे भरणीत भरण्यासाठी तयार आहे. हे एक ते दोन वर्ष आरामात चालतं, खराब होत नाही. फक्त लोणच्याच्या वर तर एवढं इंच तेल जर असलं तर भरपूर झालं. चला, माझा हा नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. चला आपण भरणीत भरून घेऊया लोणचे. बघा किती सुंदर असं यम्मी असं झालं आहे लोणचं, चटकदार, कलरदार आणि मस्त असा स्वाद येते. सुगंध पण खूप छान सुटला आहे. तर तुम्ही पण असेच घरच्या घरी लोणचे बनवून बघा.